राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीन पिकाला युरिया टाकण्याचा फायदा आहे की नुकसान. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या रानावर अवलंबून आहे की आपल्या पिकाला युरिया टाकायचा आहे की नाही. तर मित्रांनो, हे बघू शकता, जर तुम्ही अशा प्रकारे तुमचं मात्याचं रान असेल किंवा न चिबडणारं रान असेल तर तुमच्या सोयाबीन पिकाला कोणत्याही प्रकारची युरियाची गरज नाही. कारण सोयाबीन पीक हे नायट्रोजन स्वतःच तयार करत असते आणि जास्त प्रमाणात जर आपण त्याला युरिया नायट्रोजन झालं तर सोयाबीन आपलं बकाबक वाढ होते आणि त्याला फुलधारणा कमी आणि शेंगा पण कमी लागतात मित्रांनो. तर आपल्याला युरियाचा वापर कशा जागी करायचा आहे, ज्या जागी आपलं सोयाबीन पिवळं पडत आहे, ज्या जागी सारखं ओलं राहते त्या जागी आपल्याला युरियाचा वापर करायचा आहे मित्रांनो. युरियामुळे नायट्रोजन असल्यामुळे ते युरिया आपला हिरवागार होतो, त्याच्यात नत्रा असते. अशा उमाटाच्या जागी आणि बेडवर जर आपण टाकलं तर युरियाची कोणत्याही प्रकारची सोयाबीन पिकाला गरज नसते मित्रांनो. आपला हा गैरसमज आहे की युरिया टाकल्यामुळे सोयाबीनची वाढ होते, वाढ होत नाही तर आपलं सोयाबीन माजून जाते मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद.